लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेच्या वितरणाच्या संदर्भातला आज GR येणार का असा प्रश्न सर्व लाडक्या बहिणीला पडलेला आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, आज GR येण्याची दाट शक्यता आहे, कारण अगोदरच खूप वेळ झालेला आहे. आज जर GR आला नाही तर वितरण खूप लांब जाण्याची शक्यता आहे. म्हणून सरकारला विनंती आहे, लवकरात लवकर GR आणावा आणि लाडकी बहीण योजनेचा 19वा हप्ता वितरित करावा, कारण खूप दिवस झालेले आहेत. आज 12 तारीख आहे लाडक्या बहिणींनो, आणखी पण GR आलेला नाही. आज जर संध्याकाळपर्यंत GR आला तर येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होऊ शकते. म्हणून मी सरकारला विनंती करत आहे, खूप वेळ झालेला आहे, आणखी वेळ करू नका, लवकरात लवकर 19व्या हप्त्याचं वितरण करा, GR काढा आणि लवकरात लवकर वितरण करा, अशी मी सरकारकडे मागणी करत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये E-KYC portal चालू करण्याची मागणी सरकारकडे करत आहे, पण सरकारने E-KYC portal तर चालू केलेला आहे, पण फक्त दुरुस्तीसाठी, म्हणजे ज्या लाडक्या बहिणीची E-KYC चुकलेली आहे त्याच लाडक्या बहिणीसाठी सरकारने पोर्टल चालू केलेलं आहे. म्हणजेच फक्त तुम्ही तुमची जर E-KYC चुकली असेल तर तुम्ही फक्त दुरुस्ती करू शकता, त्याच्यामध्ये नवीन E-KYC तुम्हाला करता येणार नाही लाडक्या बहिणींनो. म्हणून मी सरकारकडे मागणी करत आहे की ज्या लाडक्या बहिणीची E-KYC झालेली नाही, ज्या लाडक्या बहिणी एकल आहेत त्या लाडक्या बहिणीसाठी पण सरकारने काहीतरी ऑप्शन उपलब्ध करून द्यावं, काहीतरी पर्याय उपलब्ध करून द्यावं आणि त्या लाडक्या बहिणीला E-KYC करण्याची संधी सरकारने दिली पाहिजे. लाडक्या बहिणींनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, कारण आपला आवाज सरकारपर्यंत पोहोचला पाहिजे, सरकारपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. म्हणून या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा लाडक्या बहिणींनो. आणि लाडक्या बहिणींनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आज इथंच थांबू, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवनवीन अपडेट घेऊन. नमस्कार.